दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ सर्वांना हाय हॅलो नमस्कार. मी पल्लवी आणि तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे मिसेस पल्लवी ब्लॉगमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस हा खूप छान आनंदाचा आणि आरोग्याचा जावो ही सदिच्छा. तर आज मी 4:30 वाजता उठले होते, कारण की मला खूप सारी कामं होतं, त्याच्यामुळे मी 4:30 वाजल्यापासून जे काम करते ते आता वाजलेले आहेत बघा 10. आणि ह्या 10 वाजेपर्यंत माझं हळदीचं लेपन झालेलं आहे, आपली तुळशीची पूजा झालेली आहे, गॅस ओट्याची पूजा झालेली आहे, परत देवाची पूजा झालेली आहे. ह्या सर्व पूजा आपल्या झालेल्या आहेत. आणि बाकीची मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची पूजा ही तर मी सायंकाळच्या वेळेला करणार आहे. परत आज दत्त जयंती पण आहे. दत्त जयंतीच्या तुम्हाला माझ्याकडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि दत्त जयंती असल्यामुळे मी आज स्वामींच्या मंदिरमध्ये पण जाणार आहे, तिथं जाऊन मी दर्शन वगैरे घेऊन येणार आहे. आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला आपला दुसरा गुरुवार आहे आणि ह्या दुसऱ्या गुरुवारच्या तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर माझा हा ब्लॉग जो आहे ना तो खूप इंटरेस्टिंग आणि खूप छान होणार आहे. तर माझा हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ स्किप करू नका.
तर बरोबर 4:30 वाजता मी उठलेली होते, कारण भरपूर सारी कामं होती, त्याच्यामुळे मी थोडं लवकरच उठले आणि मग लगेच साफसफाईला लागले. आणि कसं आहे, आपली गुरुवारची स्वच्छता घरामध्येही व्यवस्थित झाली केली तर आपल्याला छान वाटतं. आणि गुरुवार जो आहे ना हा आपला देवगुरु बृहस्पतीचा दिवस पण मानला जातो. या दिवशी जर आपण आपले घरं स्वच्छ ठेवले तर आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा आणि सुख आणि शांतता आपली ही टिकून राहते. आणि विशेषतः आपलं स्वयंपाकघर, देवघर हे सुद्धा आपल्याला का खूप असं स्वच्छ करणं हे शुभ मानलं जातं आजच्या गुरुवारच्या दिवसामध्ये. तर मग माझं आता मग हे सकाळचं रुटीन आहे ते चालू झालेलं आहे. घरातल्या हॉलच्या अगोदर स्वच्छता करून घेतली, झाडून वगैरे घेणं करणं. आणि सकाळचं झाडून जे आहे ना ते एकदम व्यवस्थितरित्या घ्यायचं. काना कोपरे जाळ्या वगैरे जे जे काय असते ना ते एकदम सावकाश का घेणं होईना पण स्वच्छ झाडून घ्यायचं, म्हणजे बरोबर कोपऱ्यातल्या जाळ्या विळ्या सर्व काही निघून जातं. आणि कसं आहे, आणि स्वच्छता ही ना लक्ष्मीलाही खूप प्रिय आहे असं म्हणतात ना. जिथे स्वच्छता वसे तिथे लक्ष्मींचा वास असतो असं म्हणतात. त्याच्यामुळं स्वच्छता गुरुवारच्या दिवशी तरी आपली झालीच पाहिजे. आणि मग आता ही माझं झाडू झालं केलं. रात्रीच ओटा वगैरे मी स्वच्छ करून ठेवला होता, पण तरी पण मी सकाळी एकदा त्याला अजून एक कपडा मारून थोडंसं अजून स्वच्छ करून घेतलं. ओट्याची स्वच्छता ही सुद्धा आपली फार महत्त्वाची मानली जाते. म्हणजे आपलं किचन हे तर आज स्वच्छ असणं हे फार महत्त्वाचं आहे. आपलं सिंक हे ते हे सुद्धा आपलं स्वच्छ असणं महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर माझं झाडून झाल्यानंतर मग मी लगेच मग पाण्यामध्ये आपलं हळद टाकलं आणि मीठ टाकलं. आणि हळद तर लक्ष्मीला हे खूप प्रिय आहे, त्याच्यामुळं त्या दिवशी जर आपण हळद आणि मीठ टाकून घरं जर पुसले तर आपल्या घरातली नकारात्मकताही निघून जाते.
आणि आपले घरं हे एकदम अशी स्वच्छ होतात आणि नकारात्मक ऊर्जेंना आपल्या घरात ना प्रवेश करायला काही वावच भेटत नाही. आणि बघा ना, आपण कसं असते, घराची लक्ष्मी ही जी आहे ना, जिथं असं हात फिरेल तिथं लक्ष्मी येते. आणि जिथं जिथलं आपण पोर्शन असं स्वच्छ करू करू जातो ना, तर पाठीमागचं बघा आपल्याला कसं दिसतं, हे एकदम स्वच्छ दिसतं. त्याच्यामुळं आपल्या गृहिणीवर सर्व काही डिपेंड असतं या गोष्टी. आणि मग माझा आता इथं पोछा वगैरे झालेला आहे आणि मग मी बाहेर आले बाहेरच्या कामासाठी. बाहेर पाहू शकता तुम्ही किती अंधार आहे. 5:30 वाजता मी बाहेर आले आणि मग आता मला बाहेरचं पण झाडायचं होतं. कॉलनीमध्ये कोणीच उठलेलं नव्हतं आणि मग मी झाडायला लागले बाहेरचं. बाहेरचं झाडून पाणी मारणं करणं या पण गोष्टीला मला बराच वेळ लागतो, कारण दोन्ही बाजूला असं रफ फरशी टाकलेली आहे आमच्या. त्या रफ फरशीवर तिथं कुत्रे मांजरं वगैरे सतत कोणी ना कोणी येत राहतं. त्याच्यामुळं कसं सतत आम्हाला स्वच्छता इथली करावी लागते. झाडून वगैरे झालं केलं आणि पाणी वगैरे मारून घेतलं मी.
आणि गुरुवारच्या स्वच्छतेचा आपल्याला आणखीन एक मानसिक फायदा आहे आणि त्यामुळं कसं आहे, गुरुवारी स्वच्छता केल्याने आपले मनसुद्धा बघा तुम्ही एकदम शांत राहते आणि आपला तणावसुद्धा कमी होतो. आणि घर जर व्यवस्थित आवरले केलेले असल्यामुळे का आपलं कामामध्ये आपलं मन लागतं आणि आपले सकारात्मक विचार वाढतात. आणि पुन्हा नंतर माझी इथं आंघोळ झालेली आहे आणि आंघोळ झाल्या झाल्या अगोदर माझी फेवरेट म्हणजे मी इथे रांगोळी काढायला बाहेर आलेली आहे. आणि रांगोळीमध्ये मी आता लक्ष्मीला कमळ प्रिय आहे, त्याच्यामुळं मी कमळाची रांगोळी आणि लक्ष्मीची पावलं काढलेली आहेत. माझी रांगोळी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. आणि इथे माझी गॅस ओट्याची पूजा ही चालू आहे.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.
आणि माझी आता अन्नपूर्णाची पूजा झाल्यानंतर मी अगोदर लगेच लागलीच मी इकडे हळदीचं लेपन करायला आले. आणि कसं आहे, बरेच जण म्हणतात ना एवढं काय करायची गरज आहे असं म्हणतात, पण कसं आहे, या गोष्टी केल्याने एक आपल्याला आनंद भेटतो. आणि मला असं वाटतं की आपल्याला ज्या गोष्टीपासून आनंद भेटतो ना त्या गोष्टी आपण ह्या नक्कीच करायला पाहिजेत. खूप छान वाटतं ह्या गोष्टी केल्या की मनाला एक समाधानता आणि एक प्रसन्नता लागते. आणि काय वाईट आहे हो ह्याच्यामध्ये केलं तर, चांगलंच आहे ना. घरामध्ये एक सतत लक्ष्मीचा वास राहतो, आपल्याला अन्नधान्याची कमतरता भासत नाही आहे आणि एक आपल्याला कसं आहे पॉझिटिव्हिटी वाटते घरामध्ये. त्याच्यामुळं हळदीचं लेपन मी आवर्जून करते. झालं मग आता माझे इथं हळदीचं लेपन पूर्ण झालेलं आहे आणि लक्ष्मीचे पावलंसुद्धा माझी इथं काढून झालेली आहेत. आणि इथं लक्ष्मीला प्रिय असल्यामुळं कमळ इथं पण मी हळदीच्या लेपनमध्ये कमळ काढलेलं आहे आणि साईडला इथे मी लक्ष्मीची पावलं काढलेली आहेत. माझं इथं हळदीचं लेपन आता पूर्ण झालेलं आहे.
आणि इथे दत्त जयंती असल्यामुळं आहोंनी पण इथे सकाळी लवकर आंघोळ वगैरे केली आणि त्यांनी इथं स्वामींची पूजा केलेली आहे. त्यांचं कामच आहे दररोज आंघोळ करून आले केले, फ्रेश झालं केलं की अगोदर स्वामींची पूजा अर्चा करणं आहे. जास्तीचं काही नाही, आपलं अष्टगंध लावणं करणं, एखादं फूल वाहणं, चाफ्याचं फूल असेल तर चाफ्याचं जे कुठलं फूल भेटेल ते फूल वाहणं, अगरबत्ती वाळून पाया पडणं. आणि मग इथं मी आता कुलदेवीचा कलश आहे, तो कुलदेवीचा कलश पण मी इथं पाण्याने भरून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपलं त्या कलशामध्ये मी हळदी कुंकू, नाणं आणि पैसा, सुपारी या गोष्टी टाकल्या. आणि एकदम मला खूप छान आंब्याची डहाळी भेटली होती, ज्याला की 9 पानं होती. असं म्हणतात ना, ह्या डहाळीमध्ये 5, 7, 9 अशी पानं असावीत म्हणून. आणि मला ही 9 पानांची डहाळी खूप छान भेटली होती, त्याच्यामुळं मी ती ठेवली आणि त्याच्यावर आपला नारळ हा स्थापन केला. हा कुलदेवीचा कलश माझा आता इथे स्थापन झालेला आहे. अगोदर मी मला याची पूजा करून घ्यावी. आणि मग इकडं मग आता गुरुवार पण आहे, दत्तजयंती पण आहे, म्हणून मी इथं स्वामींचा अभिषेक पण केलेला आहे. मी इथं स्वामींचा अभिषेक पण केलेला आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हणत म्हणत माझा इथे अभिषेक चालू आहे. दह्यानं, दुधानं आणि पाण्यानं, ज्याला खरं तर कसं आहे, दूध दही याची काही आवश्यकता नाही. आपलं जलसुद्धा असेल ना, आपलं जे काय ताजं ताजं पाणी असतं ना, त्या पाण्यानंसुद्धा आपण इथं स्वामींचा अभिषेक करू शकतो. मग इथं माझा अभिषेक आता पूर्ण झालेला आहे. स्वामींची मूर्ती स्वच्छ पुसून करून घेतली मी आणि त्यांना अष्टगंध लावून करून मी इथं स्वामींची मूर्ती मी इथं त्यांच्या त्यांच्या जागी आता स्थापन करणार आहे. आणि मी अगोदरच्या दिवशीच मी इथं स्वस्तिकच्या फुलांचे 2 हार करून ठेवले होते. एक स्वामींच्या फोटोंना एक हार केला होता आणि एक मूर्तीला एक हार केला होता. आणि पूजा झाल्यानंतर मी लगेच इकडं स्वामींच्या केंद्राकडे जायला निघाले. स्वामींच्या केंद्राकडे निघाले. एवढी गर्दी होती बघा केंद्रामध्ये स्वामींच्या. जातानाच मग इथं मी स्वामींना हे करण्यासाठी प्रसाद म्हणून नेण्यासाठी मी केळी घेतली होती. आणि एवढी लांब लचक बाहेरपर्यंत रांग होती, पाहू शकता तुम्ही ही केवढी गर्दी आहे. आणि तिथं बाहेरच आधी एक स्वामींचा फोटो ठेवला होता आणि तिथंच मी आधी पाया वगैरे पडून मी आपला केळीचा प्रसाद तिथे नेऊन ठेवला मी. कारण मध्ये तर स्वामींच्या गाभाऱ्यामध्ये ना जागाच नव्हती, एवढं सर्व गच्च भरलं होतं. आणि सध्या कसं आहे, गुरुचरित्राचं पारायण चालू असल्यामुळं तिथं ना एवढी महिलांची गर्दी आहे ना की मंदिर जे आहे ना एवढं गच्च भरलं होतं. कुठं असं साधं म्हणजे पाऊल टाकायला सुद्धा एवढी जागा नव्हती, एवढी खरंच.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आणि माझ्या सर्व स्वामी भक्तांना माझ्याकडून दत्त जयंतीच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा. आणि आताच माझं मंदिरचं दर्शन झालेलं आहे आणि पाहू शकता तुम्ही हा केवढा मोठा परिवार हा इथे जमलेला आहे, केवढी मोठी शक्ती इथं जमलेली आहे.
म्हणजे बघा ना तुम्ही, काहीतरी एक दिव्य शक्तीच असेल ना, त्यानिमित्तानंच हा सर्व परिवार जमलेला आहे. माझं खूप सुंदर असं दर्शन इथं झालेलं आहे आणि खूप छान आजचा योग आहे. दत्त जयंती आहे, महालक्ष्मीचा मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार पण आहे. खूप छान योग जुळून आलेला आहे. खूप सुंदर असं दर्शन घडलेलं आहे. पाहू शकता तुम्ही गर्दी तर केवढी आहे ही.
आणि येतानाच एक मारुतीचं मंदिर होतं आणि तिथं पण एक दत्ताची मूर्ती होती, त्याच्यामुळं मी तिथं पण येऊन दत्ताच्या मूर्तीचं मी दर्शन घेतलं आणि घरी येऊन मी स्वामी चरित्र पारायणाला सुरुवात केली.
प्रत्येक वेळेला प्राप्ती होत तसे अक्कलकोटा माझा राष्ट्रपमध्येची घरी बसले समर्थांची स्वारी भक्त मंडळी वेष्टित साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धुणे दर्शनाचा पाचला त्याच्या दिवशी साचा आदर्शाचा केला की त्यास एक पारसी आला होता दर्शनास ते परी. मंदिरातून आले मी आणि मंदिरातून आल्यानंतर मी स्वामी चरित्राचं वाचन केलं, स्वामी चरित्राचा पूर्ण पाठ केला. कारण दत्त जयंतीनिमित्त मी ठरवलंच होतं की स्वामी चरित्राचा पूर्ण पाठ करायचा म्हणून, आणि तो स्वामी चरित्राचा पाठ वगैरे झाला आणि आता 4 वाजले आहेत. मग त्या 4च्या टायमिंगचं झाडून वगैरे झालं केलं आणि आता मग स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाक तसं थोडाफार केला होता सकाळी, पोळी भाजी वगैरे बनवली होती, पण आता आपल्या महालक्ष्मीचा नैवेद्य आणि दत्त जयंती निमित्त आपल्या स्वामीचा पण नैवेद्य हा मी आता बनवणार आहे. मग काही नाही, आता एकीकडे मी इकडं वरण डाळ लावून घेतलेली आहे आणि इकडे मी भेंडीची भाजी करत आहे. भेंडीच्या भाजीची तयारी माझी पूर्ण झालेली आहे. मग आता मी सर्व हा स्वयंपाक नैवेद्याचा बनवून घेते.
आणि इथे माझी आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे, कारण सकाळचा तर स्वयंपाक थोडाफार बनवलेला होता, पण आता लक्ष्मीसाठी आपल्याला ताजं पाणी वगैरे स्वच्छ घेऊन नैवेद्य बनवायचा होता आणि त्यासाठी मी आता लक्ष्मीच्या नैवेद्यासाठी मी इथं आता स्वयंपाकासाठी तयारीला लागले. सुरुवातीला मी अगोदर काय केलं, डाळीचं कुकर लावून घेतलं. भेंडी वगैरे मला आईने थोडी चिरून दिली होती आणि मग भेंडीची भाजी केली, एक आपलं दाल फ्राय केल्यासारखं एक वरण केलं, आपली शेवायची खीर बनवली, साध्या पोळ्या, असं आपलं मी महालक्ष्मीच्या नैवेद्याचं ताट मी बनवलेलं आहे. आणि इथं आता माझ्या पोळ्या होत आलेल्या आहेत.
का पूजेचं सामान मी हे काढून घेतलेलं आहे. एकदाच आपण पूजेचं
आणि मी इथे पूजेची आता मांडणी करून घेतलेली आहे. अगोदरच मी सर्व काही सामान मी इथं खाली तयार करून घेतले होते. बरंच सामान असतं ह्या पूजेसाठी पण, आणि एकदा आपण सगळं एकदा खाली व्यवस्थित घेऊन बसलो ना, मग आपल्याला एवढी उठबस करायची गरज नाही आणि पूजा पण आपली ही ना खूप लवकर होते, फास्ट होते. आणि आमच्या देवघरा किचनमध्ये ना मला देवासाठी काय एवढा पॉईंटच नाही व्यवस्थित, त्याच्यामुळं ना हे देवघराच्या अलीकडंच इथं मी पूजा मांडते. तिथं पाठीमागं आमचं डब्याचे कॉलम आहेत, पण तिथं पाठीमागं मी कपड्याने त्याला थोडंसं कपडा वगैरे टाकून कव्हर केलेला आहे. आणि आता इथं माझी पूजेची तयारी ही चालू झालेली आहे. महालक्ष्मी देवीचा फोटो वगैरे मी ठेवला, मग स्वच्छ पुसून ठेवला आणि पुढे कलश वगैरे मी स्थापन करून घेत आहे. कलशामध्ये काही नाही, आपला हळदी कुंकू दुर्वा, आपल्या 5 दुर्वा टाकायच्या पैसा, सुपारी हे टाकून मी त्याच्यावर नारळ स्थापन केलेला आहे. आणि इकडे मी दिवे वगैरे मी अगदी अगोदरच प्रज्वलित करून घेतलेले आहेत. माझ्या दोन समया होत्या, पण त्या समया काय झालेल्या आहेत त्याला काय माहिती कुणास ठाऊक, त्या प्रज्वलितच होत नाही आहेत. म्हणून यावेळेस मी दुसऱ्या छोट्या समया काढल्या मी, जे की त्या आपल्या चौरंगावरच बसलेल्या आहेत अलीकडं. आणि मग झालं इथं माझी पूजेची आता बऱ्यापैकी तयारी झालेली आहे. आणि इथं आता फोटोला मी हार घालून घेत आहे. हार तो मी आधी सुरुवातीला सकाळीच करून घेतलेला होता. आणि माझी पूजा आता इथं पूर्ण झालेली आहे.
पूजेची मांडणी ही माझी आता झालेली आहे. नैवेद्य वगैरे सुद्धा मी काढलेला आहे. सर्व काही माझी तयारी झाली आहे. आता फक्त राहिलेलं आहे फक्त पोथी वाचायचं राहिलेलं आहे आणि आरती करायची राहिलेली आहे. चला मग आता आपण वाचून घेऊया पोथी.
आणि इथे माझं पोथीचं वाचन चालू आहे.
एक मुलगी झाली. मुलीचं नाव होतं श्यामबाला. एके दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं, फाटकं वस्त्र आली, हाती काठी घेतली आधाराला, हळूहळू पावलं टाकीत आली राणीला भेटायला, वाडीशी आली आणि आरोळी दिली आहे.
पोथी वाचली, आरती पण झाली आणि आरती झाल्यानंतर मग मी मात्र नैवेद्याचं ताट तयार केलं. नैवेद्याचं ताट तर तुम्हाला कळालेलंच आहे, अगोदरच मी स्वयंपाक करताना मी थोडं थोडं दाखवलेलं आहे तुम्हाला. काही नाही, आपलं साधं आपलं भेंडीची भाजी, दाल फ्राय, भात आणि शेवयाची खीर असं मी केलेलं आहे. देवीला काहीतरी गोड लागतं म्हणून मी गोड बनवलेलं आहे. आणि इथं मी देवीसाठी मी इथं नैवेद्य दाखवलेला आहे आणि देवीसाठी मी एक क्षमा याचना केलेली आहे की हे लक्ष्मी देवी, पूजा करताना आमच्या हातून काही चूक भूल झाली असेल तर माफ करून घे आणि आमची ही सेवा ना तू स्वीकारून घे, अशी मी महालक्ष्मी देवीच्या समोर मी प्रार्थना केली आणि खूप सुंदर माझी ही पूजा झालेली होती.
तर मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारची पूजा ही माझी आता पूर्ण झालेली आहे आणि खूप छान अशी पूजा झालेली आहे. घरामध्ये मंत्र तंत्र चालू आहेत. ओम महालक्ष्मी नमो नमा, सर्व मंगल मांगल्ये हे सर्व मंत्र चालू आहे. त्याच्यामुळे घरामध्ये एवढं प्रसन्नतेचं वातावरण झालेलं आहे. आणि मला काल असं वाटलं होतं की माझ्या ह्या सर्व सेवा आता कशा होतील, पूर्ण होतील का नाही असं वाटलं होतं. पण माझं स्वामी चरित्र सारामृत पण पूर्ण वाचून झालं आहे. शिवाय मी मंदिरामध्ये पण जाऊन आले, दत्ताच्या मंदिरामध्ये. घरचे स्वयंपाक, पूजा अर्चा, लेपन या सर्व गोष्टी माझ्या एकदम व्यवस्थित पूर्ण झाल्या. आणि मी कोण आहे हो पूर्ण करणारी, तर खरं तर माझ्याकडून ह्या सर्व सेवा ह्या महालक्ष्मी देवीने आणि स्वामींनीच माझ्या ह्या सर्व सेवा पूर्ण करून घेतलेल्या आहेत. मग आता नैवेद्य वगैरे पण सर्व झालेलं आहे दाखवून. आता फक्त आमचं जेवण बाकी आहे. मग आता आम्ही जेवण करून घेतो. मग आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आणि मग माझ्या व्हिडिओला ह्या लाईक करा आणि ह्या कमेंट करायला विसरू नका आणि Mrs. Pallavi vlogs या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आणखीन एकदा सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि महालक्ष्मी देवीच्याही खूप खूप शुभेच्छा. आणि भेटूया परत अशाच आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.